अशीच तिंबत कणिक रहा तू, गरम तव्यावर भाज चपात्या. अशीच तिंबत कणिक रहा तू, गरम तव्यावर भाज चपात्या. सजव आपल्या सिद्ध हातांनी अन्न ब्रह्म हे रुजव पोकळीत. अखेर होता सोडून दे तू कुकरमधली वाफ अनावर आणि शहाण्या शिटी सारखी. वैस खालती शांत विसावत बघून घेतो गृहपाठांचे. मुलांचं होमवर्क वगैरे सगळं तिनंच घ्यायचं. बघून घेतो गृहपाठांचे, सही करीन रिपोर्टावरी, विसरू नको पण पेन्सिली समी काढून देईन टोक निमुळते. अनंत असू दे तुझी नोकरी, देव करो अन डीए वाढो. तूच घरांना पिलर इथे अन, तूच उगवती. सगळ्यांचे डबे करून द्यायला तिलाच उठावं लागतं. तूच उगवती, तूच मिळवती. 1 BHKतनं 2 BHKत जायचंय, तिच्याच पगारातला EMI कापून जाणार असतो. तूच मिळवती, काय तुझ्या बापाने द्यावे, तू तर फक्कड मासिक हुंडा. काय तुझ्या बापाने द्यावे, तू तर फक्कड मासिक हुंडा.